हे प्रचंड असा पाऊस झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याने जे उडीद, सोयाबीन याची लागवड केली होती त्या पिकामध्ये प्रचंड असं पाणी साठल्याने त्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. अ, आपल्यासोबत असाच एक शेतकरी आहे ज्याचं लाखात नुकसान झालेलं आहे. काय सांगाल, काय नाव आहे आणि किती लाखात नुकसान झाले?
नमस्कार, मी नागेश हजारे, शेतकरी, मलिकपेठ दांगेवाडी हद्दीतील. माझं नुकसान जवळजवळ लाख ते दीड लाखाचं नुकसान झालं आहे. कारण पाऊस पडल्यामुळे पाणी साचलं आणि उडदाला पूर्ण बुरशी आली. हो का, ह्याच्यात बी सुद्धा नाही आता बुरशी आल्यामुळे. आहे का बघा ह्यात, ह्या का ही बुरशी आलेलं बी ह्याला को कोण घेते मला सांगा. ह्याला
किती पाणी साच साठलं होतं पण या शेतात?
पाणी ह्यात गुडघ्यावर होतं, गुडघ्या लेवलला पाणी होतं.
किती दिवस पाऊस सुरू होता पण?
पाऊस बंदच नाही की. पाऊस कसं आहे, आठ दिवसातून एक दिवस बंद आणि सात दिवस चालू आहे पाऊस. बारीक मोठा पाऊस आहेच, त्यामुळं हे रान निपलीत असूनसुद्धा पाणी इथं साचलं.
आता उडीद लागवडीपूर्वी काय मशागत केली होती आणि किती खर्च आला होता?
ऊस हे उडीद लागवडीच्या अगोदर फनपाळी केली, रोटर मारला, नंतर पेरलं, खत पेरला, बी पेरलं विकत आणून, नंतर पुन्हा फवारण्या केल्या कीटकनाशकच्या, तणनाशक केलं. पण हे एवढं करून बी हाताला यश आलं नाही. शेवटी पाऊस प अतोनात मुसळधार पडल्यामुळं शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं आहे.
काय किती अं, खर्च आला होता याला?
खर्च माझा ह्याला आला दोन एकर माझा उडीद आहे. आता दोन एकर उडीदला जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च झाला आतापासून, बी, खत आणि मेहनत मशागत.
काय पंचनामा करायला तलाठी कोण आले होते का, केलाय का?
अजून पंचनाम्यासाठी कोणीही आलं नाही किंवा आम्ही विचारलं तलाठी मॅडम यांना, त्यांनी सांगितलं आम्हाला आदेश आला नाही म्हणून अजून.
काय आव्हान कराल तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील यांना?
कलेक्टर असतील असतील किंवा तहसीलदार असतील, त्यांनी त्वरित शेतकऱ्याचं आमचं पंचनामा करावा आणि आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.
पण जर पाहिलं तर या शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आता हे काढणीला आलेलं पीक अ, काही दिवसात, काही आठवड्यात हे मार्केटला जाणार होतं, परंतु पाऊस प्रचंड झाल्याने या पिकाचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्याला आर्थिक समस्याला देखील अ, सामोरं जावं लागत आहे. तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील, तलाठी असतील, यांनी त्वरित पंचनामा करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्याची आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.